नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राजाराम पाटील यांनी एक लेख लिहिलेला आहे आणि त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तो लेख मी या ठिकाणी वाचतो. त्या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. शूद्र कुणबी आगरी भंडारी यांनी मराठा कंसात क्षत्रिय ब्राह्मण वैश्य या उच्चवर्गीय शोषक लुटारू यांचा इतिहास समजून घ्यावा तरच जरांगे समजेल. राजाराम पाटील. भारत हा कृषीप्रधान देश आहे, ही जगप्रसिद्ध गोष्ट आहे. तरीही जमीनदार शेतकरी आणि भूमिहीन शेतमजूर यांचे हिंदू धर्माचे जन्मानुसार काम कायम विभाजन केलेले आहे. ओबीसी जातीत एकदा जन्म घेतला की आम्हाला कधीच उच्चवर्णीय ब्राह्मण मराठा वैश्य होता येत नसते. तर आज शूद्र हलका कुणबी हा मराठा होऊ शकतो, उच्चवर्गीय क्षत्रिय मराठा कुणबी होऊ शकतो. विचारा जरा हिंदू धर्मपीठापैकी एका तरी धर्माच्या प्रमुखांना, मग मराठा मोर्चा काशीला जाऊ द्या नाहीतर नवीन मुंबईला जाऊ द्या, मुंबई चेंबूर वाशीला कशाला? ही धार्मिक विषमता जगाला आजही सांगितले जात नाही. जमीनदार मराठा ब्राह्मण वैश्य या मनुस्मृतीच्या लाडक्या लोकांच्या शेतात जन्मजात वेडभिकारी नोकर चाकर सेवक म्हणून काम करणारे शूद्र ओबीसी असणे होय. कोकणातील पूर्वीचे खोत धर्माधिकारी ब्राह्मण ईश्वर शिवा म्हणून आदिवासी आगरी कोळी कुणबी यांना आजही यांना हिंदू धर्मातील भक्ती म्हणून आजही फुकट राबून घेतात. अर्थात अनेक मंदिरे, आश्रम, राजकीय पक्ष यांच्यात ही सेवा स्त्रिया शूद्र अतिशूद्र यांच्याकडून धर्माच्या तत्वज्ञानाने आजही करून घेतली जात आहे. याची जाणीव मागासवर्गीय जातींना झाली असती का असती तर ते उच्चवर्गीय जातीचा धर्म, देवळे, कारखाने, राजकीय पक्ष यात ब्राह्मण, पुजारी, उद्योजक, पक्षप्रमुख झाले असते. शूद्रांचा समतेसाठी संघर्ष आजही संपलेला नाही. ओबीसी नेतृत्वाला तो समजून उमजलेला नाही, त्याच्या प्रत्यक्ष कृतीत दिसत नाही. कुणबी आणि मराठे एकच आहेत हे तत्वज्ञान मनुस्मृती हजारो वर्षाचे शोषणाचे अत्याचाराने विषमतावादी तत्वज्ञानाने संपवण्याचे काम आहे. म्हणून जरांगे हे महाराष्ट्रातील स्त्री स्त्रिया शूद्र अतिशूद्र जातीचे शोषण गुलामी उघड करणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना मराठा आरक्षणाच्या मनुपीठावरून नाकारू मराठा कुणबी म्हणजे शोषक आणि शोषित यातला फरक खोटे कुणबी दाखले काढून संपवण्याचे ऐतिहासिक कार्य करीत आहे. फुले शाहू आंबेडकर यांचे समतेचा ब्रँड घेऊन निघालेल्या बामसेफी वामन मेश्राम आणि इतर यांनी मराठी कुणबी एकच आहेत, समता विषमता या सख्या बहिणी आहेत, दूध आणि गटारीचे पाणी समान आहे हे सांगून समाज प्रदूषण हा एक पर्यावरण प्रदूषक पर्यावरण प्रदूषक समुद्र प्रदूषक हवा प्रदूषक व ध्वनी प्रदूषक जल प्रदूषक यांच्या प्रदूषणासारखा नवा प्रयोग प्रबोधनकारांच्या महाराष्ट्रात मराठ्यांनी सुरू केला आहे. उच्चवर्गीय मराठा ब्राह्मण वैश्य यांच्या अत्याचारासमोर झुकणे हीच गुलामी आहे. त्याच्यासमोर त्यांचे धार्मिक विषमतेचे तत्वज्ञान उघड करून त्यात समानतेच्या आर्थिक, राजकीय, धार्मिक पर्यायांची जोड देणे म्हणजेच फुले शाहू आंबेडकर होणे होय. ज्याच्या मनगटात अशी ताकद नसते क्वेश्चन. हे विकलांग लोक वर्तमान परिस्थितीत दोन हात करून लोकशाही आरक्षणाची लढाई सोडून पळत सुटले आहे. उच्च जातींची आधुनिक गुलामी स्वीकारून पुरोगामी महाराष्ट्रात मानवी लज्जेला लज्जेलाहीच लाजवीत आहे. आधुनिक स्वच्छ सुंदर सुसंस्कृत मातृसत्ताक मुंबईत चायला मायला करून पुरुषसत्ताक संस्कृतीचा उदो उदो करीत आहे. मुंबईच्या सुशिक्षित स्त्रियांना मग त्या रोज लोकलने ऑफिसला जाणाऱ्या महिला महिला असोत, पत्रकार असोत, खासदार सुप्रियाताई असोत, कोणी आगरी कोणी कोणी कोळीन महिला असोत, ओबीसीच्या नाही तर मराठ्यांच्या मुली आणि मुख्यमंत्र्यांच्या मातोश्री मनुस्मृतीच्या विषमतेतून सुटलेल्या नाही. आमचा हा महाराष्ट्राचा स्त्री शूद्र अतिशूद्र यांच्या विरोधातच जगतो आहे. आता जरांगेची लढाई समतेसाठी आहे की विषमतेसाठी आहे हा प्रश्न आहे. मला फोन करून सांगा असं राजाराम पाटील म्हणताय. पुढे ते म्हणतात, मराठा आरक्षण आंदोलन मुंबई या देशाच्या आर्थिक राजधानीतील सार्वजनिक ठिकाणी शौच, पुरुषार्थाचे अर्थ, नग्न स्नान, मंदिरापान यांचे विश्वरूप दर्शन लोकांना घडवित आहे. हे सारे भगवे झेंडे लावून गेलेल्या केलेले आंदोलन, हे दुसरा कुंभमेळा मुंबईच्या सागर किनारी करण्याचा धर्मसंकल्प मुख्यमंत्री फडणवीस आणि मोदी सरकारचा प्लॅन नाही ना. सरकारने लक्षात घ्यावे, ही मुंबई अदानीची नाही, कष्टकरी सागरपुत्र आगरी कोळी कुणबी भंडारी यांची होती आहे होती आहे आणि चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार.
जोपर्यंत समुद्र पा-, समुद्रात पाणी आहे तोपर्यंत येथे कोळी अस-, कोळी आहेत, शूद्र आहे, ओबीसी आहे. मुंबईची घाण करून जिंकता येत नाही, ती स्वच्छ सुंदर करून तिचे मन जिंक, जिंक, जिंकता येतील. जरांगे मुंबईची सत्ता मिळवण्याचा हा मार्ग नव्हे. इंग्रजांच्या शासनकाळात मुंबई महापालिकेची इमारत, छत्रपती शिवाजी महाराजांचे रेल्वे स्टेशन या नेतृत्व हेरिटेजेस इमारती पाहून सार्वजनिक कामातील आदर्श बांधकामाचा आदर्श खेडातून आलेल्या महाराष्ट्राचा शासक मराठा मराठा जातीला उमजावून सांगणे हे त्यांच्या जातीचे नगरविकास मंत्री मराठा एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सकल हिंदू शासक माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सन्माननीय पंतप्रधान मोदी यांचे काम होते. मुंबईतील आगरी, कोळी, भंडारी, आदिवासी, ईस्ट इंडिया यांच्या समुद्र, शेती, जंगल, घरे, कोळीवाडे, गावठाणे, बौद्ध लेण्या, किल्ले तुटत असताना आम्ही आगरी, कोळी, भंडारी लोकांची आंदोलने केली तर त्यास परवानगी नाकारून पोलिसांकडून अटक केली जाते. जरांगेला मात्र कसेही कुठेही आंदोलनाची शासकीय गलीचे अथरले जात आहे. ही विषमता आहे. हाच फरक आहे ओबीसी शूद्र आणि मराठ्यात आहे. हा माझा व्यक्तिगत अ-, अनुभव आहे असे राजाराम पाटील म्हणतात. सायन कोळीवाडा जेसीबी लावून चारशे पोलीस घेऊन तोड तोडत असताना आमची लाडकी बहीण वीणा केणी कोणत्याही आजी माजी गृहमंत्र्याला दिसली नाही. सारा, सारा संसार उघड्यावर आला. आमच्या कोळीवाड्यातल्या मुलांचा आक्रोश मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र शासन यांना दिसला नाही. यातून हे सिद्ध होते अजूनही बहुसंख्याक मुख्यमंत्री, गृह मुख्यमंत्री गृहमंत्री कुणबी, आगरी, भंडारी, शूद्र, ओबीसी नाहीत, तर ओबीसी शूद्र विरोधी मानसिकतेचा मराठा, क्षत्रिय, ब्राह्मण, वैश्य हेच आहे. ओबीसी आंदोलनात अलीकडे ॲड मंगेश ससाने, प्राध्यापक लक्ष्मण हाके या उच्च शिक्षित ओबीसी तरुणांचे नेतृत्व पुढे आले आहे. त्यांचे नवे युक्तिवाद आरक्षणाची चळवळ नव्या उंचीवर घेऊन जात आहे. तरी मंडल आयोगाच्या संघर्षात ते आंबेडकरी नेते लढले तिथपर्यंत ओबीसी तरुणाई पोहोचलेली नाही. कालची माननीय मंत्री महोदय छगन भुजबळ यांची संयमी पत्रकार परिषद गाजली. राजकीय नेतृत्वाचे कसे अभ्यासपूर्ण पुरावे घेऊन बोलावे, ओबीसी या शेकडो मागास जातींना लढण्यासाठी नेता कसा असावा याचे नवे आदर्श ओबीसी आमदार खासदार यांना देणारी ही पत्रकार परिषद होती. त्यांच्यासारखे अनेक राजकीय नेते, न्यायमूर्ती, वकील, प्राध्यापक, सामाजिक कार्यकर्ते, निवृत्त I P S, निवृत्त I S Maratha समाजात आहे. मुंबईतील मराठा आंदोलनाचे नेतृत्व अशिक्षित अडाणी अश असभ्य शिव्या प्रत्येक वाक्यात देऊन मराठी भाषेला नव्या व्याकरणाचा आदर्श देणाऱ्या लोकांकडे का? साऱ्या साहित्यिक महाराष्ट्राचा माझा विनम्र प्रश्न आहे.
हर गणेशोत्सवात काहीतरी आदर्श असे प्रदर्शन माझ्या मराठा बांधवाने मुंबईमध्ये करावे. हुंडा नाकारून आपल्या आई बहिणी मावश्या आज्या यांना जिजाऊ सावित्री अहिल्या माता रमाई आई एकविरा यांना मानवी जीवनात जपावे. ही मातृसत्ताक मुंबई आहे. स्त्रियांना देवाऱ्यात देवी म्हणून पूजा करणारे हिंदू धर्मकांड आहे. मुंबईतील आगरी कोळी भंडारी महिला मासळी मार्केट ते घर अशी सारी अर्थव्यवस्था पाहते. कुतूहल म्हणून कोणी मराठा भाऊ शेअर मार्केट पाहायला गेला. कधीतरी स्त्री पुरुष समानतेची मुंबई महिला मासळी मासळी मार्केट पहा. हातात काठी कोयता घेऊन चाळीस पन्नास किलोचा मासा उभा चिरणारी फाडणारी को कोळीन मावशी पाहिली की तुम्हास राजमाता जिजाऊ दिसली. जिथे रयतेचा राजा छत्रपती शिवाजी राजा घडविला, जिने रयतेचा राजा छत्रपती शिवाजी राजा घडविला, ज्यां ज्यांनी आदिलशाही निजामशाही नाही तर पाटील आणि देशमुखी यांची उच्चवर्गीय सरंजामशाही आणि शूद्र जातीवर अत्याचार आक्रोश त्याचे आवाज दाबणाऱ्या गळे दाबणाऱ्या गड्या उद्ध्वस्त केल्या. आमच्या स्त्रियांना पेशवाई ब्राह्मणी व्यवस्थेत शूद्र ठरवणाऱ्या गुलाम व्यवस्थेला मजबूत करण्यास क्षत्रिय मराठे होते की शूद्र कुणबी आगरी भंडारी होते, हा प्रश्न आहे. कुणबी मराठे एकच होते का? तर कोकणात ब्राह्मण मराठा खोत सावकार यांच्या विरोधात संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर यांनी कुळ कायदा निर्माण करून कुणबी आगरी भंडारी यांची गुलामी संपवली. त्या जमीन पाणी जंगल शिक्षण हक्काचा संघर्षात मराठा कोणाबरोबर होते? कुणी कुणबी मराठा एकच होते तर ते कुळ कायद्याच्या आंदोलनात कुणबी आगरी यांच्या बरोबर का नव्हते? आजही कोकणात जमीन हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आगरी नेते नारायण नागू पाटील, भंडारी नेते सी के बोले यांच्या मार्गावर चालणारा एक मराठा ब्राह्मण आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच दाखवा. वर्तमान मुंबई कोकणातील गावे गावठाणे घरे विकून आपले सरंजामी राजकारण करण्यात नस करण्यात नसलेला ब्राह्मण मराठा वैश्य मारवाडी राजकीय नेता दाखवा. विषमता ही मराठा बांधवांची रक्तात वाढलेली साखर आहे, ती कमी करणे ही महाराष्ट्राच्या आरोग्यासाठी तसेच देशासाठी गरजेची संविधानिक समतेची चळवळ आहे. ओबीसीचं आरक्षण हे समस्त O B C, S C, S T आणि स्त्रिया यांच्या अस्तित्वाची जीवनाचा संघर्ष आहे. तो आम्ही आरक्षणाचा लाभधारक समस्त स्त्री शूद्र अतिशूद्र यांनी एकत्र लढविला पाहिजे. कोकणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आगरी नेते नारायण नागू पाटील, भंडारी नेते सी के बोले, लोकनेते माजी खासदार दिबा पाटील, सेज विरोधी ओबीसी नेते दत्ता पाटील यांनी आम्हाला नवा जीवनमार्ग दाखवून दा, जगून दाखविला. या अहिंसक संविधानिक लोकशाहीचा समतेचा लढा जमीनदार उच्चवर्गीय मनुवादी राजकीय नेते म्हणून आजही मला स्वतःला मराठा ब्राह्मण वैश्य या माझ्या भारतीय भावाबरोबर करावा लागतो याचे दुःख होत वाटते. कुणी तेली सुतार भटक्या विमुक्त जातीत सोडा, आम्हा मुंबईच्या आगरी कोळी भंडारी आरमाराशी आरमारी सागर पुत्रांनी पंचवीसशे वर्षापूर्वी श्रीलंका इजिप्त बरोबर सागरी व्यापार केला.
आज आम्हा ब्राह्मण मराठा भावा बहिणीबरोबर बंधुभावाचे नाते जोडले आहे. येणाऱ्या ओबीसी तरुण तरुणी पिढ्या तरुणीच्या पिढ्या करू शकतील का सोयी? मराठा ब्राह्मण अदानी अंबानी लोढा यांच्या सोबत एक नक्की आम्ही हुंडा देत नाही आणि घेत नाही. तरी महाराष्ट्र आणि देशात उच्चवर्गीय आणि शूद्र अतिशूद्र यांच्यात विषमता आहे ना, म्हणूनच मराठा ओबीसी कुणबी याचे ते विषमता संपवावी म्हणून त्याला I A S I P S मुख्यमंत्री गृहमंत्री होऊ द्या. समतेची सुरुवात करा. मागे राहिलेल्या ओबीसीना तुमच्या बरोबर घेऊन या. फडणवीस, पवार, शिंदे साहेब, तुम्ही ओबीसीना फसवून लोकसभा विधानसभा जिंकली. कुणब्यांना, आगऱ्यांना, भंडाऱ्यांना, धनगरांना, सुतारांना, लोहारांना, शिंप्यांना, एस सी एस टी यांना ग्रामपंचायत, महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती इथे तरी सत्ता द्या, प्रतिनिधित्व द्या. आणि त्यासाठी आमचे ओबीसी आरक्षण सुरक्षित राहू द्या. त्यात जरां जरांगे मराठे क्षत्रिय घुस घुसखोरी थांबवा. जरांगे यांना ई डब्ल्यू एस चे दहा टक्के आरक्षण कळत नसेल तर ई सी बी एस एक कळत नसेल का? हे आरक्षण आहे ना. ओबीसी शूद्र मागासवर्गीय आरक्षण असतात. त्यातील राजकीय आरक्षणाची मागणी समोर ठेवत अस होत असलेले हे मराठा आंदोलक सच सहज समजते. राजकीय सत्तेसाठी यादीसारखा सर्वनाश क्षेत्री सत्ते सत्तेने करू नये. कामातुरान भया ना लज्जा अशी वेग वेग जागतिक कीर्तीच्या आधुनिक मुंबईत स्वतःला आणू नका, जेथे मागासवर्गीय जावी अतिशूद्र सून चालत नाही. ज्या महाराष्ट्रात कोवळ्या पिढीला आज आर्ची आणि वर्षा होतो, तेथे ओबीसी एस सी एस टी यांची कवच कुंडले म्हणजेच आरक्षण, ॲट्रॉसिटी, कुळ कायदा ही हिंसक लोकशाही हत्यारे गरजेची आहे. जर मराठा ओबीसी यात फरक नसता तर आर्थिक, राजकीय, धार्मिक विषमता संपवणारी समता भारतीय संविधानात कशा आणली गेली असती, असा सवाल हा राजाराम पाटील यांनी केलेला आहे. आणि राजाराम पाटलाच्या सवालानुसार उच्चवयी ब्राह्मण क्षत्रिय यांनी दखल घ्यावी. त्याचबरोबर समस्त ओबीसी समाज यामध्ये असलेल्या तीनशे सेहेचाळीस जात आणि त्यांचे पुढारी यांनी समजून घ्यावं एवढी अपेक्षा असून राजाराम पाटील यांनी घेतलेला जे समतेचा लढा आहे, या समतेच्या लढाईत आपण सर्व त्यांना साथ देऊया. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.